आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. त्याला चार सुना होत्या. तीन सुना त्याच्या आवडत्या, पण चौथी मात्र नावडती. तीन सुनांवर तो भरपूर प्रेम करत असे. चांगलं जेवण, चांगले कपडे, सुखसोयी, पण नावडती सुनेला मात्र उष्ट जेवण, फाटके कपडे आणि गुराख्याचं काम दिलं. एकदा श्रावण महिन्यात पहिला सोमवार आला. तीन आवडत्या सुना देवळात गेल्या. नावडतीला कुणीही सांगितलं नाही, तरीसुद्धा ती त्यांच्या मागे गेली. देवळाजवळ तिला नागकन्या आणि देवकन्या भेटल्या. त्यांनी सांगितलं, आम्ही महादेवाला शिवामूठ वाहायला चाललोय. नावडतीने विचारलं, शिवामूठ वाहिलं तर काय होतं? त्यांनी उत्तर दिलं, मुलं बाळं होतात, नावडती आवडती होते, सासरच्या लोकांचं प्रेम मिळतं. ते ऐकून नावडती म्हणाली, मी पण तुमच्याबरोबर येते. त्या दिवशी नागकन्यांनी तिच्यासाठी सगळं पूजा साहित्य दिलं. तिनं मनापासून उपवास केला, पूजा केली. नावडतीने सगळं उष्ट अन्न गाईला घातलं आणि दूध पिऊन झोपली. दुसऱ्या सोमवारी तिनं घरून पूजा साहित्य मागवून आणलं. पुन्हा देवळात गेली. तिनं तांदुळाऐवजी तीळ वाहिले. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? ती म्हणाली, माझा देव फार दूर आहे. काटेरी वाटा, साप वाघ आहेत, पण तो माझा खरा देव आहे. तिसऱ्या सोमवारी घरची माणसं तिला मागे लागली. तुझा देव दाखव. सगळ्यांना काटे लागले, वाट कठीण वाटली. नावडतीने देवाला प्रार्थना केली. देवाला तिची श्रद्धा आणि करुणा आवडली आणि चमत्कार झाला. जिथं ती पूजा करत होती तिथं सोन्याचं देऊळ उभं राहिलं. रत्नजडित खांब, स्वयंभू शिवाची पिंडी आणि सर्वांनी दर्शन घेतलं. तिने मूग वाहून प्रार्थना केली, शिवा शिवा महादेवा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. राजालाही आनंद झाला. नावडतीवर प्रेम करू लागला. तिला दागिने दिले, सन्मान दिला. देवळात पूजा करून झाल्यावर सगळं अदृश्य झालं. पण एक गोष्ट राहिली, राजाचं पागोटं. तो पुन्हा गेला तर पाहतो, लहान देऊळ, शिवपिंडी आणि तिची पूजा. पागोटं त्या ठिकाणीच. राजाला आश्चर्य वाटलं. सुनेला विचारलं, हे असं कसं? ती म्हणाली, ही माझी श्रद्धा, माझा देव, मी मनापासून प्रार्थना केली. राजाने तिला पालखीत बसवलं आणि नावडती सून आवडती झाली. जशी तिच्यावर शंकर प्रसन्न झाले तसे तुमच्यावरही होवो. ही साठान उत्तरांची कथा, पांचान उत्तरी सुफळ संपूर्ण. अशाच पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.